सर्वसामान्यांची लाडकी परी ही शनिवारी 76 वर्षांची झाली. 1 जून 1948 रोजी पहिली ST बस धावली होती. ग्रामीण भागाच्या कानाकोपऱ्यांपर्यंत पोहोचणारी सर्वसामान्यांची लाडकी लालपरी शनिवारी 76 वर्षांची झाली. 1 जून 1948 रोजी अहमदनगर मार्गावर पहिली ST बस धावली होती. कुणी ST म्हणतं तर कुणी लालपरी, तर कोणी लाल डब्बा म्हणतं. या नावांपेक्षा ग्रामीण भागात जीवनवाहिनी म्हणून ST बस इमाने इतबारे सेवा बजावत आहे. 76 वर्षांच्या कारकिर्दीत 15,000पेक्षाही अधिक संख्येचा पल्ला या लालपरीने गाठला आहे. दररोज सरासरी 50 ते 55 लाख प्रवाशांची वाहतूक ST बस करते. सर्वसामान्य प्रवाशांसह ग्रामीण भाग आणि खेडोपाडी या बसनं नाळ जोडली आहे. अनेक संकटांचा सामना करीत ST बसनं अविरत सेवा केली आहे. आंदोलनकर्त्यांचं पहिलं टार्गेट ST बस असते. दगडं झेलून जखमी होऊन सुद्धा ही लालपरी धावतच राहते. यामध्येच ST बस सेवेचं असीम व्रत दिसतं. भावी वाटचालीस या लालपरीस शुभेच्छा.